नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर या ठिकाणी काही जिल्ह्यांची परीक्षा ही पोस्टपोन करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही एक्झाम जी आहे ते का पोस्टपोन करण्यात आलेली आहे आणि या जिल्ह्याची एक्झाम आता केव्हा होऊ शकते याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर झेडपीची परीक्षा ही दहा जूनपासून सुरू होणार होती, फक्त नॉन पेसा जिल्ह्याची. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार तीन जिल्ह्याची एक्झाम या ठिकाणी पोस्टपोन करण्यात आलेली आहे. तर बघा, हे तीन जिल्हे कोणते आहेत? तर बघा मित्रांनो, बिगर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्यसेवा महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदांच्या परीक्षेचं वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवडणूक आयोगाच्या परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल. लक्षात ठेवायचं मित्रांनो, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीनच जिल्ह्याचे जे एक्झाम आहे पोस्टपोन करण्यात आलेले आहे. बाकीचे जे जिल्हा परिषद आहे त्यांची एक्झाम होणार नाही, फक्त नॉन पेसा जिल्हे लक्षात ठेवायचं, फक्त नॉन पेसा जिल्ह्यांचीच एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि त्यापैकी जे एकवीस जिल्हे होते रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्याची आता एक्झाम पोस्टपोन करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी एक्झाम आहे आता हे जेव्हा पेसाचा निकाल लागेल, जेव्हा पेसा क्षेत्रातील जिल्ह्याचे एक्झाम होईल तेव्हा त्या जिल्ह्यासोबत या तीन जिल्ह्याची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाण्याची शक्यता आहे. त्यासोबतच ही एक्झाम घेतल्या जाऊ शकते. तर या ठिकाणी बघा, उर्वरित अठरा बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, अठरा झेडपीची परीक्षा जी आहे हे वेळेवरच होणार आहे. फक्त ते तीन जिल्हे मी सांगितलेले आहे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याची एक्झाम पोस्टपोन करण्यात आलेली आहे. याची एक्झाम आहे जे पेसा क्षेत्रातील जेव्हा आता एक्झाम होईल त्यासोबत घेण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, नॉन पेसा जिल्हा या ठिकाणी दिलेले होते. यामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्याची एक्झाम आता पोस्टपोन करण्यात आलेली आहे आणि जे उर्वरित जिल्हे दिलेले आहे यांची एक्झाम हे वेळेवरच होणार आहे. हा जो टाईम टेबल दिलेला आहे दहा जूनपासून दिलेल्या वेळापत्रकानुसार दिलेल्या वेळेवरच होणार आहे आणि उद्या तुमचे प्रवेशपत्र या ठिकाणी जाहीर होऊ शकते सायंकाळपर्यंत. मित्रांनो, लक्षात ठेवायचं, फक्त तीनच जिल्ह्याची एक्झाम हे पोस्टपोन झालेली आहे. उर्वरित अठरा जिल्ह्याची एक्झाम या ठिकाणी वेळेवरच होणार आहे आणि उद्या सायंकाळपर्यंत तुमचे प्रवेशपत्र तुम्हाला उपलब्ध केले जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, या भरतीवर आणखी काही अपडेट आली तर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.